नमस्कार, मी मधुरा. सध्या आरोग्याच्या बाबतीत सर्वजण जागरूक झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला मखाण्याचा चिवडा दाखवणार आहे. मखाण्यामध्ये फायबर असतात, त्यामुळे पोटभर पोट भरलेलं राहतं, पचनशक्तीही सुधारते. वजन कमी करण्यासाठी रोजच्या आहारात मूठभर तरी मखाणे खावेत. ज्यांना शुगर आहे त्यांची शुगरची लेवल कंट्रोलमध्ये येते. मखाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे लहानांपासून वृद्धापर्यंतच्या लोकांना पौष्टिक असा मखाना असतो. चला तर मग आपण चिवडा कसा करायचा ते पाहूया. इथे मी मखाने पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट घेतलेत सगळे, पिस्ता, काजू, थोडे शेंगदाणे. आता चिवडा म्हटल्यानंतर शेंगदाणे पण थोडेसे घ्यावेत म्हणून घेतलेत, आणि बदाम आणि मनुके घेतलेले तर असे सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता मी पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम करायला घेतला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा मी ड्रायफ्रूट सगळे थोडेसे तेलात परतून घेणार आहे. बदाम टाकून घेते सर्वच आता एक एक करून, म्हणजे एकत्रच मी भाजणार आहे सर्व. थोडंसं वेगळं काय होतं, बदाम हे भिजवून ते खाऊन पण कंटाळा आलेला असतो. असं जरा वेगळं काहीतरी केल्यानंतर पण छान चव लागते, तोंडाला पण छान चव येते. ते तळल्यामुळे ते असं छान चव येते त्याला. शेंगदाणे जरा जास्त तळून घ्यायचे, कारण ते कच्चे पण राहिल्यावर व्यवस्थित लागत नाहीत. सर्व आता टाकून घेऊन लाल होईपर्यंत छान भाजून घेणार. इतके छान लागतात की ते कुरकुरीत असेही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात असे. आणि असा चिवडा तर खूप मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही डब्याला पण देऊ शकता, म्हणजे शनिवारी ते थोडी शाळा असते त्या टायमाला हा चिवडा पण तुम्ही देऊ शकता. मुलं पण आवडीने खातात, कारण काय काय यातले मनुके हे असे मुलांना आवडत नसतात, पण मनुके पण तळल्या किंवा भाजल्यानंतर असे छान त्याला एक असा फ्लेवर येतो, खूप छान चव लागते. त्यामुळे मुलां मुलांनाही तो आवडतो की आवडीने खातात ते. असं छान लाल होईपर्यंत मी हे छान परतून घेणार आहे, की त्याच्याशिवाय हे पहा असं छान असं तळून घेतलेलं आहे मी. थोडंसं जास्तच तेल घेतलेले आणि खूप छान असं सुद्धा तुम्ही डब्यात ठेवून दिलं आणि हे जरी खाल्लं तरी छान लागतं, असं वेगळा काहीतरी पदार्थ म्हणून. आता मी थोडेसे मखाने पण जे राहिलेलं तेल आहे त्याच्यातच मी थोडे मखाने आता भाजून घेणार आहे. काय होतं माहिती आहे का, दुकानातून ज्यावेळेस आपण आणतो त्यावेळेस ते फुललेले असते, पण ते थोडा चिवटपणा असतो किंवा सादळल्यासारखं असतं, त्यामुळे सुरुवातीला ते भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर छान त्याला असा कुरकुरीतपणा येतो. आता एका बाउलमध्ये मी तिखट हळद घेतलेले, काळं तिखट पण घेतले. तुम्हाला घ्यायचं असलं काळं तिखट तर घ्या, पण काळ्या तिखटाने पण छान चव लागते. मी थोडंसं टाकलेलं आहे काळं तिखट, अर्धा चमचा असेल. आता मीठ टाकून घेते आणि हिंग तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, हिंगाने पण छान चिवड्याला चव येते. थोडंसं पाणी टाकून मी त्याच्यात मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते सर्व मिक्स व्हावं. आणि पॅनमध्ये मी मखाने मध्येच कढीपत्ता ते टाकला होता, ते तसंच पॅनमध्ये ठेवले आणि त्याच्यानंतर मी हे सर्व त्याच्यावर टाकून घेणार आहे. जे आपण मीठ तिखट ते आहे ते सर्व लागण्यासाठी थोडंसं पाण्यात हे करून घेतलं होतं आणि आता मखाण्याला लावून घेणार आहे. छान आता ते मिक्स करून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट पण टाकून घेतलेत. असा चिवडा माझा तयार झालेला आहे. खूप छान चिवडा झालेला आहे आणि चारच्या किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी ही हे पुरेल असं पदार्थ आहे की त्या टायमाला आपण फरसाण किंवा बिस्किट खायचं आपण टाळतो, मग त्यामुळे मग खायचं काय असा प्रश्न पडतो. अशा वेळी अतिशय पौष्टिक असा मखाण्याचा चिवडा आपण करून खाऊ शकतो. आणि हे हवाबंद डब्यात जरी ठेवलं तरी हे आठ दिवस पण राहतो की किंवा तुम्ही थोडासा करूनही. चिवडा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.